आषाढी एकादशी निमित्त हरिनाम टाळ चिपल्यांचा निदान भजनात तल्लीन होत विठू नामाच्या गजरात अवघी पालघर नगरी उद्या नाहून निघणार आहे. पालघर जिल्ह्यात भक्तिमय वातावरण पाहावयास मिळणार आहे. ठिकठिकाणी दिंडी देखील काढली जाणार आहे. ज्येष्ठांपासून लहानगे देखील दिंडीत सहभागी होणार आहेत. जिल्ह्यातील काही शाळांमध्ये आज दिंडी काढत आषाढी एकादशीचा जागर करण्यात आला. तर पालघरमधील सूर्या येथील सूर्या व्हॅली स्कूलमध्येही आषाढी एकादशी निमित्त मुलं पारंपरिक वेशभूषा परिधान करून विठ्ठल आणि रखमाई बनून एकादशीचा जागर करण्यात आला. तर पालघर जिल्ह्यात विठ्ठल रखमाई यांची मंदिरे विविध ठिकाणी आहेत. त्यामुळे मंदिरात फुलांची आरस करण्यात येणार आहे. आकर्षक विद्युत रोषणाई देखील होणार आहे. सुश्राव्य कीर्तन, भजन, सामुदायिक हरिपाठ, पारायण, अभंगवाणी तसेच दिंडीत भाविक सहभागी होणार आहेत. पंढरीच्या वारीला जाता आले नाही म्हणून काही भाविक जिल्ह्यात असणाऱ्या विठ्ठल मंदिरात गर्दी करणार आहेत. माथ्यावर तुळशी वृंदावन, हातात टाळ चिपळ्या, पारंपरिक वेशभूषा करत महिला आणि पुरुष उत्साहात सहभागी होणार आहेत. त्यामुळे पालघरमध्ये भक्तिमय व एकोप्याचे दर्शन पाहावयास मिळणार आहे.